हाय हॅलो नमस्कार, कसे आहेत सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आणि तिला हे बघितला आनंद, तिला इतका आनंद होतो ना हे ऐकल्याच्या नंतर. आई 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 म्हणती आता, हो ना? आई कशी म्हणते, कशी म्हणते? हां, अरे बापरे. ओके, तर बर्थडे झाला, सगळं छान असं सेलिब्रेशन झालं. त्याच्यानंतर सगळे पाहुणे मंडळी गेले. पाहुणे म्हणजे दीदी आल्या होत्या फक्त, माझ्या दोन नंदा आणि त्याच्यानंतर आई पप्पा भैया ज्ञानू तर त्याच दिवशी गेली होती. त्याच्यानंतर यांचे भाऊ आले होते, यांच्या मावशीचा मुलगा. सो बर्थडे झाल्याच्यानंतर लेट आलेले होते, त्यामुळे मी त्यांना नाही दाखवू शकले. सो ते लगेचच गेले. त्याच्यानंतर आई पप्पा आणि नाना वगैरे हे पण सगळे गेले. आता मी थोडीशी रिलॅक्स झाले, कारण पूर्ण डिसेंबर महिना माझ्यासाठी एवढा बिझी होता, म्हणजे माझी पूर्ण धावपळ चाललेली. एकतर मनूच्या प्री बर्थडे शूटपासून, प्री बर्थडे शूटचं काय झालं ते मी तुम्हाला नंतर कधीतरी सांगेल, का आम्ही फोटोज पोस्ट नाही केले. सो प्री बर्थडे शूटचं झालं, त्याच्यानंतर तिच्या बर्थडेचं प्लॅनिंग, त्याच्यानंतर बारशाचं असेल, आमचे ड्रेस, गावाकडचं, सवाशणीचं, आणि डिसेंबर महिन्यामध्ये तुम्ही बघितलं असेल खूप सगळे प्रमोशनचे सुद्धा व्हिडिओ आले होते. सो ते सो इतका डिसेंबर असा हे होता ना, त्यामुळे खूप दगदग पण झाली आहे, खूप ताण पण आला आहे. त्याच्यामुळे मी जानेवारीमध्ये आता एकदम रिलॅक्स राहणार आहे, काहीच टेन्शन नाही घेणार, काही कामाचं पण नाही, काहीच नाही, आणि थोडंसं रिलॅक्स राहावं म्हटलंय. हो ना मनू? अरे अरे अरे, छी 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 छी, आत्ता आमच्या अंगावर झाली तरी पण आम्ही बघा कसं केलंय तोंड. मनूला रात्री खूप जास्त त्रास झाला, म्हणजे तिला खूप उलट्या होत होत्या. आम्हाला कशामुळे ते कळत नव्हतं खरं तर. तिला गावाकडून आल्यापासून सर्दी, खोकला ह्या सगळ्या इतक्या गोष्टी होत्या की त्याच्यामुळे ना आम्ही तिला हॉस्पिटलला घेऊन गेलो. त्याच्यानंतर डॉक्टरांनी तिला तिच्यासाठी ना एक कफचं औषध दिलं होतं आणि आम्हाला वाटलं की ते कफमुळे ना एकतर कफ शीमधून बाहेर येणार किंवा मग तिला उलट्या होणार आहे असं काहीतरी होईल. सो त्या उलट्या होत होत्या असं आम्हाला वाटत होतं, पण खूप जास्त त्रास होत होता म्हणून आम्ही तिला दुसऱ्या दिवशी ते औषध पण नाही दिलं. आणि काल आम्हाला कळलं की नेमकं कशामुळे हा त्रास होतोय. तिला ना अंड पचत नाही आहे, म्हणजे अंड्याचा एक घास जरी खाल्ला ना तर तरी पण तिला त्रास होतो हे जाणवलं. म्हणजे लहान असताना आम्ही तिला दिलं होतं अंड, पण बॉईल करून दिलेलं, ठीक आहे, बॉईल करून दिलं होतं आणि तेव्हा तिला काही त्रास नव्हता झाला, किंवा झाला असेल तरी पण लहानपणी मे बी आमच्या लक्षात नसेल आलं, कारण तिला एवढा त्रास झाला नव्हता. पण काल तिला मी ऑमलेटचा एक घास भरवला आणि तिला इतका त्रास झाला की म्हणजे ती मोठ्या माणसांसारखी एवढ्या वॉमिटिंग करत होती आणि शेवटी तिचं अंग असं थरथर कापत होतं, एवढा तिला त्रास होत होता. त्याच्यामुळे मग आता आमच्या लक्षात आलं की तिला बहुतेक अंड पचत नाही आहे किंवा मग अंड्यावरती दूध पिते ती नंतर, तर त्याच्या त्याच्यामुळे ते होत असेल. म्हणजे लगेच नाही पण एक दोन चार तासांनी जरी तिनं ते पिलं तरी पण नंतर तिला त्रास होतोय त्याच्यामुळे.
सो तिला रात्री खूप त्रास झाला, म्हणून मग उठायला झोपायला लेट, उठायला पण लेट आणि परत सगळ्या गोष्टी रिलॅक्समध्ये चाललेल्या. सो असं आहे. बाकी बर्थडेच्या दिवशी खूपच घाई झाली होती, म्हणजे मला काहीच तुमच्यासोबत शेअर नाही करता आलं किंवा मग सकाळीसुद्धा मला बर्थडे स्टार्ट नाही करता आला. मला मनूची सगळी जर्नी तुमच्यासोबत शेअर करायची होती, ती नाही करता आली. सो आजच्या व्लॉगमध्ये माझ्याकडे ज्या काही छोट्या मोठ्या क्लिप्स असतील तर त्या मी तुमच्यासोबत शेअर करेल. इन केस जर नवीन कोणी फॅमिली मेंबर आपल्याला जॉईन झाले असतील तर त्यांना पण बघायला मिळेल. म्हणजे मनू जेव्हा एक दिवसाची होती तेव्हापासून मग तिचे फोटोज, व्हिडिओज काय जे असेल ते मी तुमच्यासोबत शेअर करेल. सोबतच मनूच्या बर्थडेचे गिफ्ट जे आले होते तर ते पण अनबॉक्स करायचे, सो ते सुद्धा आजच्या व्लॉगमध्ये अनबॉक्स होतील. सो चला व्लॉग असंच कंटिन्यू करा. हा मनू ये. तर हा आहे दोन हजार चोवीसचा वर्षाचा पहिला दिवस, म्हणजे एक जानेवारी, ज्या दिवशी मनू आमच्या लाईफमध्ये आली. सो याच्या पुढच्या क्लिप्स, ज्या काही छोट्या मोठे व्हिडिओज माझ्याकडे आहेत मनू रिलेटेड किंवा काही, तर ते मी तुमच्यासोबत शेअर करते.
हम्म. दिसते एकदम तुमच्यासारखी.
बरं बरं नाही नाही.
नाही, माझ्यासारखी दिसते. बर. हं, हं.
कोण आले बाबा? कोण आले?
करू का? हा, स्टार्ट.
कोण आले?
चालूच आहे ना? असलं तोंड कोण आहे? आत्तू आली?
कोण आले बाबा?
ओ काय करू, रडायला येते, गरमी होते. अगं बाई. जय बाप्पा, जय बाप्पा.
मन कसलं चमकत आहे डोळ्यावर.
बस एवढं.
जे
किती हसायला लागले बघा ना.
बघू दे डमे, डमे बघू, दाखव मला एक फोटो घेऊ दे रे.
पाडव्याच्या सगळ्यांना शुभेच्छा म्हणा, सगळ्यांना पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
डमे इकडे कर ग.
चला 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 चला. कशी दिसते बाप्पा
मनू, ए मनू,
आमचा भोळा भोळा विठ्ठल कसा दिसतोय,
हे बघ, हे बघ, इकडे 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 इकडे.
कसे दिसतोय आमचा विठ्ठल.
आहा.
फ्रॉकपेक्षा हे चांगलं वाटते ना?
हा, छान वाटतंय.
हम्म. थोडंसं मोठं येते का बघ? नाही ना, करतील ते ऍडजस्ट.
हा, नाही नाही, भारी येते, बरोबर प्रॉपर येतोय.
आणि कसली दिसेल ते वर. पिल्लू, हे मने.
हम्म, हम्म.
हो, कशी दिसते आम्ही मम्मा आणि मनू? छान छान दिसतोय. मम्माचा ड्रेस पण छान दिसतोय आणि मम्माची साडी पण छान दिसतेय. कशी बघते, सोडतच नव्हती ती. नाही नाही नाही. आणि हातातून घेतलं तर बघा किती राग येतो. चला चला चला, आता जायचंय जायचंय, झालं झालं. चला, अजून पाहिजे तुला, अजून पाहिजे, देते मी तुला, अजून अजून देते. चला चला. चिक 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 चिक. आहे आहे आहे. हसली हसली.
पी पी.
गाडी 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 गाडी. पिलू, गाडी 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 गाडी. हा, तू पण खेळते, तू पण खेळते. गाडी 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 गाडी.
हे मधलं चाक धरलं. P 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 हक हक P P P P.
Manu, ए मनू, दात बघू तुझं. दात कुठे? दात दात कुठे आले? दात कुठे आले? कुठे आले? अरे बापरे, दिसला. मनूला दात आले है ना?
रेडी सी.
आहा, कशी दिसते पप्पा आणि माऊ?
छान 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 छान.
छान छान दिसते. दे दे बोलतीये. जा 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 जा. मनू, ए मनू, कशी छान छान रेडी झाली. सगळं टीव्ही कडे लक्ष आहे.
तिला बघायचंय का ते?
हा,
इकडे हो तू अशी पलीकडे हो ना. तिला बघायचंय, त्याच्यामुळे तसं करते ती.
बघू जरा. ए मनू, रांगू दे, रांगू दे, तिला मज्जा वाटतीये. हं? आ. चला या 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 या. लकडी की काठी, काठी पे घोडा.
नाही पडत नाही ते बरोबर.
ती बघा कशी डुलतीये. अरे वा वा वा, कॉन्फिडन्स बघा. चला या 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 या.
याची जमत नाही.
या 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 या.
माझ्याकडे तर वाटच.
तर अशी होती ही सगळी जर्नी. मनूला दरवाजा उघडायला खूप आवडतो, तुम्हाला माहितीच आहे, त्याच्यामुळे मला हे दरवा हा दरवाजा, समोरचा दरवाजा कंटिन्यू बंद करून ठेवावा लागतो. आता सगळ्या ज्या काही ह्या मेमरीज आहेत तर त्या बघून मला पण छान वाटलं, तुमच्यासोबत सुद्धा शेअर केल्या केल्या इन केस जर कोणी नवीन असेल तर त्यांना पण बघायला मिळेल म्हणून. आणि हे त्याच दिवशी शेअर करायचं होतं, पण जसं म्हटलं त्या दिवशी काही शक्य झालं नाही. आता तिच्यासाठी ना मला ओट्स आणि मुगाच्या डाळीचे पॅनकेक बनवायचे आहेत. मी पहिल्यांदा हे ट्राय करते, सो तुमच्यासोबत नंतर शेअर करते की तिला आवडतात की नाही. त्यावरून खूप दिवस झाले एक तर ती काही खात नाही आहे, त्याच्यामुळे मग तिला म्हणजे बाकी तर देतीच आहे मी आता वरण भात चपाती वगैरे. हे कालपासून थोडंसं ती खायला लागली आहे, म्हणून म्हटलं थोडंसं वेगळं बनवते, कारण मी असं बघितलं आहे खूपदा कसं चाललंय की कमीत कमी दिवसातून आपण एक एक वेळचं जेवण ना बेबीजला थोडंसं नवीन बनवायला पाहिजे. बाकी चपाती भाजी वरण भात तूप ह्या ह्या सगळ्या गोष्टी तर असतातच, पण एका टायमिंगचं, मग कुठल्याही टायमिंगचं असेल, ते सकाळचं असेल, दुपारचं, संध्याकाळचं, इव्हिनिंगचं, म्हणजे कुठलंही, तर ते थोडंसं वेगळं द्यायला पाहिजे. सो तसंच मी आता काहीतरी ट्राय करणार आहे, बघू ती खातीये की नाही, त्यानंतर मग तुमच्यासोबत शेअर करेन. तर मनूला एवढे प्रेमाने मी पॅनकेक बनवले आणि शेवटी ते मलाच खावे लागले, कारण तिने जबरदस्ती असं काय चाललंय, मी जर जबरदस्ती असं तिच्या तोंडामध्ये घातलं ना तर ती अशी पटापट चावायची, पण तिला स्वतःहून खायचं नाही आहे किंवा मी असं तोंड उघड बोलते आणि मग ती खाती असं नाही आहे. जबरदस्तीने तोंडात थोडंसं रडून टाकायचं आणि त्याच्यानंतर मग ती पटापट खाणार. म्हणजे टेस्ट तिला आवडली आहे पण खायचं नाही आहे असं झालंय. हो ना मनू? मनू? आणि त्यातले फक्त वाटाणे किंवा टोमॅटो असं काढून खायचं. यामुळे काय होतं, भाज्या पण पोटात जातात. म्हणून खरं तर मी हे बनवले होते, कारण असं स्पेशली बाकी जास्त काही भाज्या खात नाही. आता आमच्यासाठी चहा बनवते. हे पण आलेत, हे दिवसभर आज बाहेर होते, त्यांची आज पण तब्येत खराब आहे, त्याच्यामुळे मग थोडंसं आराम करतायत. आता एक दोन दिवस डॉक्टरांनी वाट बघायला सांगितली, नाही तर म्हटले की ब्लड टेस्ट करून घ्या, कारण टायफॉईडचं वगैरे असू शकतं. सो आजच म्हणजे एक दोन दिवस वाट नको बघायला म्हटलं, आजच ते अपॉइंटमेंट बुक करू आणि त्याच्यानंतर ना मग काय ब्लड टेस्ट वगैरे काय आहे तर ते करून घेऊ. त्याच्या अगोदर मी इथे चहा बनवते आणि त्याच्यानंतर भेटते.
इथे ना सगळे गिफ्ट अनबॉक्सिंग चालू आहे का? काय चाललंय बघू.
हा, हे बघ, हे नानाने हेलिकॉप्टर आणलंय. <laughs> हे मोठ्या मो
काल काहीतरी चालू होतं तुमचं सकाळी, पण ते वेळ नव्हता त्याच्यामुळे काही बघितलंच नाही मी.
हा,
अच्छा, ते उडतं का?
हे मोठ्या मोठ्या मुलांसाठी आहे. उडतंय ते, भारी उडतंय बघा
अं, समर्थकडे ना ही अशी कार होती रिमोटवाली, तिला खूप आवडली होती ती. पण ही तिला करता नाही येणार बहुतेक.
याची चार्जिंग संपती का काय होते
हां, त्याला चार्ज पण करावं लागतं किंवा सेलवर असेल ते.
याच्यात सेल आहे आणि त्याला चार्जिंग आहे.
हम्म.
ते त्याची चार्जिंग संपली.
बघा एकदा ट्राय करून.
मग मी लय उडवलो त्याला, <laughs> म्हणलं कसं उडतंय ते बघावं म्हणून बाहेर घेऊन गेलो होता भैया, आम्ही बाहेर घेऊन गेलो होता.
हां, कुठे
पण ते हा इत इतक्या उंचीवरच जात ते.
कुठपर्यंत जाते मग? कुठपर्यंत जाते? हम्म. ठीक आहे, छोट्या बाळांना तेच खेळण्यासाठी होतं. हे बघा, हे असं आलं. सो नानांनी हे पण आणलं आणि ती फ्रॉक पण आणली ना. आपण फ्रॉक दाखवली होती का शॉर्टमध्ये?
कोणती?
ती नानांनी आणलेली, मी आणते, दाखवते, थांबा.
हा, ही पण छान दिसते बरं का तिला.
हम्म. ती आत्ताच परफेक्ट येईल पण तिला. आणि अशा फ्रॉक्स नानांनी किती आणल्या तिला आता? तीन फ्रॉक झाल्यात सेम.
बापरे, हो, आणि सगळे एकदम भारी दिसतात.
हां, कलर पण सुंदर आहे याचा. हां.
नानाला त्यांची नात अशाच कपड्यांमध्ये आवडते बहुतेक.
हो, ते मला म्हणतात की शोधून शोधून आणले म्हणे मी किती.
<laughs> आणले असेल.
असं चाललंय. ठीक आहे, बाकी करा बघू अनबॉक्स काय काय ते.
म्हणा, हे बघ काय काय इकडे ये ना बघायला, ये ना,
तिला नाही आहे त्याच्यामध्ये इंटरेस्ट. तुम्ही सगळं ओपन करून बसा, मग ती बघायला येईल. मध्ये मध्ये करायला.
हे बघ.
हम्म. ते बघ, ते बघ काय ते, ते बघ तुला काय गिफ्ट आले ते बघ तू. हां, पप्पाच ओपन करतायत सगळे. आ?
मग तिला कधी ओपन करायची? तिला ओपन करून दिल्यावर तर ते वर्ष दोन वर्ष थांबावं लागलं आपल्याला.
हो ना, या या, पटलं तुला. मनूची तब्येतीमुळे ना ती खूप खराब झाली आहे आठ दिवसामध्ये. तब्येतच डाऊन झाली तिची एकदम. आहा, ब्लॉग्स, ओके. हे काहीतरी नाही शिकण्यासारखं आहे. हां,
हम्म? म्हणा
छान आहे. आणि तिला जेव्हा कळायला लागेल ना तर तेव्हा ते यूजमध्ये पण येईल मस्त.
म्हण्या जिमला जायचं हे घेऊन का खेळायचं?
<laughs>
तुला घर बनवायचं घ्यायचं घर? हा,
बनवायचं का? नाही, तिचा ना मूडच नाहीये, खूपच डाऊन झालंय है ना, चेहरा चुकला एकदम.
यांना बरेच काय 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 गोष्टी बनवतात,
हो भरपूर. तेच म्हणते, अजून थोडंसं मोठी झाली ना मग कळेल तिला सहा महिन्यात वगैरे, तिच्या अगोदरच.
बरेच आहे त्याच्यात इक्विपमेंट्स.
हम्म. छान आहे.
कसं आहे एलिफंट? एलिफंट पाहिजे तुला? एलिफंट पाहिजे मनस्वीला? एलिफंट पाहिजे काय?
हो पाहिजे.
वाव, कसा एलिफंट आहे हा.
मस्त मस्त. हा, खाली ठेवा ना.
<laughs>
अरे वा, मनू किती खुश झाली. ये
हे बघ काय, हे बघ, soft soft mushroom.
ये मस्त मस्त.
Hi mushroom, hi hi hi
<laughs>
mushroom, hi mushroom.
तिला तेच पाहिजे. यार झाला आता आम्हाला पिकूचा आवाज कमी होता, आता हा हातीचा आवाज चालू होणार. हा मनूला खूप आवडला आता हे. मनू
म्हणून ती एक डॉल लय आवडली होती नानाने आणलेली.
हा ए बेटू, बेटू थोडा वेळ बंद कर बेटू.
तिचे सेल संपले, ते आता बंद झाले. आईस्क्रीम मार
हम्म. <laughs>
म्हणा. हे बघ, धर आईस्क्रीम, आईस्क्रीम.
तिला नाही कळत अजून.
ह्याच्यातून हवा पण येते. <laughs> नाही मग हे असं आहे का, नंतर तुला दाखवतो हा, म्हणजे हे नंतर आपण खेळू. हा बरं का, छान छान खेळू हा हे नंतर. तोपर्यंत तू आईस्क्रीम खा.
नको, ते वॉश केलं नाहीये.
आईस्क्रीम खा, खा का मी ice cream. Oh, this is also nice. This is also nice. A hammer and balls.
अरे वा, आता हे सगळ्या गोष्टी एकत्र काढून नाही जमणार हं? नाहीतर यातलं पिकू काही आणि मनू काही.
हे बघ, हे बघ, बघ. One two one two three, one two three.
अरे वा,
Okay, nice. हा नाईस आहे ना, नाईस नाईस.
तिला ते तोंडात घालायला लागेल आता. मनू, ए मनू, ते बघ काय ते.
वाव,
हे आपल्याकडे आहे ना?
हे आहे आपल्याकडे.
हम्म.
This is nice. ह्याला आपण नंतर फुगवूयात. ओके,
हम्म. <laughs>
हे काय आहे? हे काय आहे?
मनू कशाला नादी लागली? मनू काय आवडलं तुला? तिला हे एक आवडलं. आणि काय आवडलं? हाती.
हत्ती आवडलं.
हो,
हे पण आवडलेलं दिसतंय <laughs> बऱ्यापैकी.
तिला काय ते कळलं नाही एक्झॅक्टली, पण ते बॉल्स ठेवायचे एवढं कळलंय है ना?
हम्म
ती एक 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 ठेवतीये.
हॅमर दिलेला नाही ना तिला.
हा,
हा हे बघ, हे बघ, हा हा
त्याला थोडासा जोर द्यावा लागेल ना.
Same same
wow <laughs> Manasvi हे बघ.
किंवा खाओ. ती मनूला आवडली होती, पाहिली असेल व्हिडिओमध्ये म्हणून परत आली असेल का? <laughs> मनू, मनूची फेवरेट डॉल हं वेगळ्या कलरमध्ये आणि कलर पण सुंदर आहे.
त्याच्यात सेल नाहीत काय की. <laughs> वेगळ्या कलर मध्ये. हम्म
हा मनू,
ह्याला आपण नंतर फिट करूयात.
हम्म, छान आहे. मोठे होत आहेत थोड्या दिवसांनी येतील ते. हा मनू,
छान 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 मनी माऊच बाळ कस गोर गोर पान आहे ना, गोर गोर पान.
हम्म,
असं काय
कुठलं? ते चेन आहे, ते वाळ आहेत पायातले.
हे कोणी आणलं?
प्रेरणा चेन आणि पेंडंट आहे त्याच्यामध्ये. घालून टाका तिला ते.
घालू?
हां, ते सोन्याच्या चेनची थोडीशी रिस्क वाटते ना, हे थोडं बरं पडतं.
हम्म
ए मोठी होईल का तिला खूप मनू?
हम्म मोठी होते, वळून काढेन ते.
हम्म, असू दे, ते माऊनी आणले म्हणून घालून ठेव थोडा वेळ. <laughs> ते वाळ आहेत, वाळ आहेत पायातले.
छान छान पायातले.
हम्म, ते नाही येणार आता, चेन आपण घातलेत ना ऑलरेडी तिला.
हम्म ते घातले तरी दिसणार नाही.
हम्म, हे दाखवा थोडे जवळून. ते हे वाले बँगल्स आणि हे हे वाळे आणि ते हातातल्या बांगड्या कुठे आहेत?
हातातल्या बांगड्या या.
हम्म.
त्या दिवशी मी असल्या पण बांगड्या बघत होतो ताजींच्या दुकानात.
हम्म. ठीक आहे, रिंग बघू ती, मी पण नाही पाहिली खरं. हम्म.
वाशी
हम्म, गुड्डी.
नाही आणली. हे बघ, पैसेच पैसे आहेत.
हम्म, घातलं तिने तोंडात बघा ते.
वाव. हम्म धुवावं लागेल.
ते रबरचं आहे का?
हा ते रबरच आहे, इतकी धूळ आहे त्याच्यावर,
नाही नाही, नका देऊ मग. हम्म, त्यामुळे म्हटलं होतं ते धुतलेलं नाहीये, तिकडे ठेवा.
तर धुवावं लागेल. पण ते रबर तिला मजा येईल खेळायला.
हम्म.
हे बघ, हे बघ मन्या, मन्या पैसेच पैसे, पैसेच पैसे.
<laughs> ओके, बाकी नाहीये काही. हा
तुला एकाच ठिकाणाहून घेतले का यांनी?
लास्ट. हम्म, कोणी? प्रेरणाने आणि आईने एकाच ठिकाणाहून घेतलेलं.
हम्म तेच ना, सेमच पिशवी म्हणून म्हणलं.
<laughs> तिने गेली होती, मग त्याच्यानंतर ती बोलली आईला तिथे तिथून घ्या, तिथे चांगलं मिळतं सोनं.
अच्छा.
हम्म.
हम्म भारी आहे. घालायचं का तिला लगेच?
बघू.
दिसलंच नाही ते.
फक्त तुझ्यासारखंच आहे, फक्त डिझाईन थोडीशी वेगळी आहे.
आजकाल मनूला ना बाहेर जायचं खूप कळतं, त्यामुळे तिला पटकन रेडी केलं आणि थोडंसं बाहेर घेऊन गेले. तर मनूला ना थोडंसं बाहेरून फिरून आणलं. तिला बाहेर जायला आजकाल खूप मजा येते, पण आमचंच घेणं म्हणजे घेऊन जाणं नाही होत. माझं पण असं चालू होतं की सारखं काही ना काही कामामध्ये किंवा मग आपण त्यानंतर कंटाळा करतो. यांची पण तब्येत बऱ्याच दिवसांपासून खराब आहे आणि थोडंसं बरं वाटलं की मग हे ऑफिसला जातात, नाही तर मग काही काम असेल तर बाहेर जातात, त्याच्यामुळं परत तब्येत खराब होते, ते काही बरंच वाटत नाही आहे. आणि आज ब्लड टेस्ट पण करून आलेत, रिपोर्ट्स नॉर्मल आहेत, म्हणजे काही डेंग्यू आणि कुठल्या टेस्ट केल्या होत्या, मलेरिया, डेंग्यू, मलेरिया आणि टायफॉईड, बाकी सी बी सी वगैरे हे केलं होतं.
डेंग्यू, मलेरिया आणि टायफॉइड.
बाकी सगळे रिपोर्ट्स नॉर्मल आहेत, पण आरामाची गरज आहे मेन म्हणजे. आणि अजून काय सांगितलं, दोन तीन दिवसामध्ये टॅबलेट्स वगैरे चेंज करून दिल्या आणि दोन तीन दिवसामध्ये वाटेल बरं असं म्हणतात डॉक्टर. तर बघूयात आता टॅबलेट बदलल्यानंतर काय होतंय ते. बाकी दोन हजार चोवीस हे वर्ष आमच्यासाठी तरी खूप छान गेलं. म्हणजे वर्षाची सुरुवातच एवढी छान झाली होती की मनूचा जन्म झाला एक जानेवारीला, त्यामुळे सुरुवातच छान झाली. त्याच्यानंतर बाकी पण खूप चांगल्या वाईट अशा काही गोष्टी घडल्या, त्याच्यामध्ये भरपूर अशा तर चांगल्याच गोष्टी झाल्यात आमच्यासोबत. मग मनू आमच्या लाईफमध्ये आली, त्याच्यानंतर प्रत्येक तिची जी काही छोटी छोटी मोमेंट असेल, मग तिचं रांगणं असेल, चालणं असेल, आता तर ती इतकी पळायला लागली, तिला असं वाटतं की मी किती स्पीडने जाऊ. आणि एक पॉईंट असा येतो की नाही आता आपल्याला चालता नाही येते, मग त्या ठिकाणी पटकन ती बसून जाते. आणि हे सगळं बघायला खूप छान वाटतं. त्याच्यामध्येच घराचं पण सगळं काम झालेलं आहे. सो आम्हाला असं वाटलं होतं की यावर्षी तरी आम्ही त्या घरी जाऊ, पण दोन हजार चोवीसमध्ये तर काही शक्य नाही झालं. दोन हजार पंचवीसमध्ये मात्र आम्ही नक्की तिकडे जाऊयात. सोबतच नवीन कार झाली, त्याच्यानंतर ॲक्सिडेंट झाला, ही थोडीशी वाईट गोष्ट होती, पण त्याच्यामुळंच पटकन आमची कार आली, नाही तर माहीत नाही नंतर ती कधी आली असती. बाकी खूप लोक नवीन लोकांना भेटले, खूप चांगल्या लोकांना भेटले, मग ते यूट्यूबमुळे असेल किंवा अजून काही गोष्टीमुळे असेल, पण बऱ्याच नवीन लोकांसोबत ओळख झाली. आणि मेन म्हणजे ना खूप चांगली चांगलीच लोकं मला या वर्षात मिळाली आहेत. जी काही म्हणजे जी काही भेटली आहेत ती चांगलीच भेटली आहेत असं आहे. आणि एकंदरीत वर्ष चांगलं गेलं, खूप नवीन अनुभव आले, खूप शिकायला मिळालं आणि खूप काही चांगल्या गोष्टी झाल्या. बाकी दोन हजार पंचवीस किंवा दोन हजार चोवीसच्या वेळी पण असे काही रिझोल्युशन केले नव्हते की आपण आपल्यामध्ये हे बदल करूयात, ते बदल करूयात. जसं काही फ्लोसोबत आम्ही चालतोय, जसं होईल, जसं काही आमच्या लाईफमध्ये घडत जाते त्यासोबत आम्ही चालतोय, असं काहीच ठरवलेलं नाही आहे. फक्त माझ्या डोक्यात आता हे आहे की कामासोबतच म्हणजे घरातलं असेल काही असेल त्याच्यासोबतच थोडं स्वतःकडे पण लक्ष द्यावं, कारण आता तब्येत खूप खराब होत चालली आहे असं वाटायला लागलं एका पॉईंटनंतर. तुम्ही डिलिव्हरीनंतर खूपदा विचारलं की तू एवढी स्लिम ट्रिम कशी झालीस म्हणून, तेव्हा भारी वाटायचं खरं तर की यार आपण मस्त मेंटेन आहोत वगैरे असं, पण आता त्याच्यापेक्षा जास्त खराब होत चालली आहे, जे की ज्यामुळे म्हणजे मला थकवा तर येतोच, थकवा असं नाही खूप, पण असं जाणवते की साडी नेसल्यानंतर किंवा कपडे घातल्यानंतर की अरे बापरे आपल्याला हे चांगलं नाही दिसत आहे की काय, असं थोडासा कॉन्फिडन्स मग त्याने लो होतो. सो ते थोडंसं लक्ष द्यायचं आहे स्वतःकडे, तेवढं एक आहे की तेवढं करूयात. बाकी जसं होतंय तसं फ्लोसोबत जाणार आहोत. ज्या काही चांगल्या वाईट गोष्टी घडत आहेत तर त्यासोबत आम्ही जाणार आहोत. होप हे वर्ष दोन हजार पंचवीस आमच्या तिघांसाठी सुद्धा चांगलं जाईल आणि तुमचीसुद्धा वर्षाची सुरुवात छानच झाली असेल. इकडे बापलेकीची मस्त मस्ती चाललेली आहे, त्यांची तब्येत खराब आहे, पण काय होतं आता मी इकडे कामात असले की मनूकडे थोडंफार लक्ष देणं हे आहेतच गोष्टी. सो बाकी काही नाही, एवढंच सगळे गिफ्ट्स वगैरे शेअर केले. कोणी घेतले काय हे मुद्दाम सांगितलं नाही, कारण मला ते बरोबर नाही वाटत सांगायला. आणि बाकी थोडंफार रुटीन तुमच्यासोबत शेअर केलं, जास्त काही व्लॉगमध्ये मला शेअर नाही करता आलं, पण चलो आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. तुम्हाला कसं वाटलं ना ते मला नक्की सांगा. आणि बर्थडेच्या साडी रिलेटेड असेल किंवा मेकअप किंवा ज्वेलरी ह्या सगळ्या गोष्टींबद्दल ना खूप जणींचे खूप सगळे प्रश्न आहेत. सो नेक्स्ट व्लॉगमध्ये सांगते मी ते, कारण हा व्लॉग खूप मोठा झाला असता. मग भेटू पुढच्या अशाच एका छानशा व्हिडिओसहित, तोपर्यंत बाय.
इथं वर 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 लावायचं.